गुंजाळवाडी वारुळवाडी रस्त्याच्या बाबतीत जो काल प्रकार घडला, आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करत होतो आणि लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्याचा आम्हाला अधिकार आहे. कुठल्याही एक दोन पेशंट आले होते रस्त्याने, अतुल शेठ स्वतः बसले होते, त्या पेशंटला त्यांना लगेच आम्ही वाट करून दिली. कोणालाही त्या आंदोलनाला अजिबात कोणालाही त्रास झाला नाही. गाड्या जरी होत्या तर काही बाजून मार्ग काढून गाड्यांना सुद्धा मार्ग काढून दिला होता. काही त्रास अजिबात त्रास नव्हता. परंतु आम्ही शांततामय पद्धतीने आंदोलन केलं. त्या अधिकाऱ्यांना आम्ही त्यांच्याकडून मागणी केली, त्यांनी आम्हाला लेखी दिलं. आणि असं करीत असताना जर आमच्यावर गुन्हे दाखल होत असतील, प्रथमतः मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. आणि याच्या पाठीमागे षडयंत्र कोणाचं आहे? हे पोलीस प्रशासन कसं काय इतकी माग, इतकं पोलीस प्रशासन आता एवढं हुशार झालं का? इथून मागं त्यांना काय कळत नव्हते का? एवढे बाकीच्या गोष्टी होतात, हे पोलीस प्रशासन दिसत नाही का? आणि साध्या किरकोळ रस्ता अडवला आणि लगेच आमच्यावर गुन्हे दाखल झाली, ही काय पद्धत झाली? हे कोणाच्या सांगण्यावरून होते? माझा आता स्पष्ट आरोप आहे, हे स्थानिक लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून हे सगळं पोलीस प्रशासनावर दबाव आणून हे आमच्यावर गुन्हे दाखल करायचं काम चालू आहे. आणि जर पोलीस प्रशासन आमच्यावर असे किती गुन्हे दाखल केले तर आम्ही मागपुढे पाहणार नाही. आम्ही राष्ट्रवादीचे सच्चे कार्यकर्ते आहोत आणि आमच्या नेत्यांना आणि आमच्या मोठ्या नेत्यांना जर कोणी बदनाम करत असेल अजिबात आम्ही सहन करणार नाही या गोष्टी. आम्ही शांततामय पद्धतीने आंदोलन केलं. आता तुम्ही स्वतः वाणी साहेब तिथं होते, एकही तिथं कुठली अडचण आली नाही. शांततामय घोषणा बिषणा ते तर साहजिक देणारच ना. इतक्या शांततामय पद्धतीने आंदोलन करत असताना जर पोलीस प्रशासन आणि कोणाच्या दबावामुळे जर तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करत असतील, इतके इतके तास रस्ता बंद असतो, आमच्या कोपऱ्यावरून नारायणगावात यायला कधी कधी आम्हाला अर्धा तास लागतो. ही कोणाची जबाबदारी कोणाची? स्थानिक लोकप्रतिनिधी, खासदार, आमदारांची जबाबदारी नाही का ती? पोलीस प्रशासन जबाबदारी नाही का ती? हा, त्यावेळा गुन्हे दाखल कोणावर करायचे? आज तुम्ही लगेच ज्या शेतकऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना गुन्हे दाखल करायला निघाले तुम्ही, ही पद्धत काय? आज तालुका चाललाय कुठं? हा, कोणाच्या याचा कोणाचा हात याच्या पाठीमागं? हे समजण्याची गरज आहे आज. आणि जर असे करत असतात, आम्ही ज्या मी स्वतः वैयक्तिक आणि आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते याचा जाहीर निषेध करतो. आणि वेळ आली का तो आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. आमच्या आज तुम्ही गुन्हे दाखल केले ना, वेळ आलो आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवून देऊ आमचे गुन्हे दाखल काय तुम्हाला त्याचे तुम्हाला काय परिणाम भोगावे लागतील. आणि या गोष्टी आम्ही जाहीर निषेध करतो.